अल्केमिस्ट पाउलो कोएल्होची कहाणी. अध्याय एक. सांतिआगो हा स्पेनच्या एका भागातला शेपटीचा मुलगा होता. त्याला त्याच्या मेंढरांच्या कळपासह प्रवास करणे आवडायचे. त्याच्या दृष्टीने प्रत्येक दिवस एकसारखाच जायचा: उठणे, मेंढरांना चरण्यासाठी घेऊन जाणे, जेवण करणे आणि झोपणे. पण तो समाधानी नव्हता. त्याचे मन जिज्ञासू होते आणि वाचनाची आवड होती, जे शेपटीसाठी असामान्य होते. तो पादरी बनण्यासाठी एका संस्थेत शिकत होता, पण त्याने प्रवास करण्याचा निर्णय घेतला, म्हणून त्याने मेंढरांचा कळप खरेदी केला. प्रत्येक वर्षी तो आपला कळप एका वेगळ्या भागात घेऊन जायचा. यावर्षी तो तारिफामध्ये जाणार होता. तिथे त्याला एका दुकानात काम करणाऱ्या मुलीची ओळख होती. तिच्याशी बोलणे त्याला आवडायचे, तरीही त्यातून काहीच निघणार नव्हते. एकदा तारिफाच्या जवळ येत असताना त्याला दुसऱ्यांदा तेच स्वप्न आले. त्याच्या स्वप्नात तो आपल्या मेंढरांसह एका मैदानात होता. इतक्यात एक मुलगा आला आणि त्याच्या हाताला धरून त्याला मिसरच्या पिरामिड्सकडे नेले. मुलाने सांगितले, जर तू इथे आलास तर तू एक खजिना शोधशील. जसाचा तसा खजिन्याचा ठिकाण दाखवायचा तो निर्देश करतोय तसा त्याचा झोप उडाली. हे स्वप्न त्याला खूप व्याकुळ करून टाकले. तो नेहमी वर्तमानात जगत होता, पण हे स्वप्न परत परत येत होते. त्यामुळे त्याने तारिफातल्या एका जिप्सी स्त्रीकडे स्वप्नाचे अर्थ ऐकायचे ठरवले. अध्याय दोन. सांतियागोने जेव्हा तारिफातल्या जिप्सी स्त्रीला त्याचे स्वप्न सांगितले, तेव्हा तिने काळजीपूर्वक ऐकले. तो संपल्यावर ती म्हणाली, तुम्ही मिसरला जावे. मला पिरामिडबद्दल काहीच माहिती नाही, पण जर एखादा मुलगा तुम्हाला खजिना दाखवत असेल तर तो खरोखर अस्तित्वात आहे. तुम्ही खजिना शोधल्यास मला त्याच्या दहावा भाग द्यावा लागेल. सांतियागोला तिच्या साध्या स्पष्टीकरणाने आश्चर्य वाटले आणि तिच्या मागणीमुळे त्याला वाटले की हे कदाचित फसवणुकीचे रूप असू शकते. तरीही त्याला माहीत होते की जिप्सी लोक बुद्धिमान असतात. त्याने ठरवले की तो याबाबत विचार करेल. दुसऱ्या दिवशी जेव्हा तो आपल्या मेंढरांची काळजी घेत होता, तेव्हा त्याच्याकडे एक वृद्ध व्यक्ती आली. तो माणूस विचित्र पेहरावात होता आणि सांतियागोबद्दल बरेच काही जाणत होता. त्याने स्वतःला मेल्किझेडेक म्हणून सादर केले, सेलेमचा राजा. तो वृद्ध म्हणाला की सांतियागोचे स्वप्न त्याचे वैयक्तिक लीजेंड आहे, ते जे तो आयुष्यभर साध्य करायचे स्वप्न पाहत होता. मेल्किझेडेकने स्पष्ट केले की प्रत्येकाला तरुणपणी त्याच्या वैयक्तिक लिजेंडचे ज्ञान असते, पण वेळ जाताना एक अदृश्य शक्ती त्यांना ते सोडून देण्यास भाग पाडते. मेल्किझेडेकने सांतियागोला प्रेरित केले की तो आपली वैयक्तिक लिजेंड पाठवावी आणि मिसरला जावे. त्याने सांगितले की तो सांतियागोला ईश्वराच्या संकेतांचे दर्शन घडवून देऊ शकतो. बदल्यात त्याने सांतियागोच्या कळपाच्या दहावा भागाची मागणी केली. सांतियागोला सुरुवातीला थोडा संकोच वाटला, पण शेवटी त्याने होकार दिला. मेल्किझेडेकने दोन दगड काढले, एक पांढरा आणि एक काळा, ज्यांना उरीम आणि थुम्मीम म्हणतात. त्याने सांगितले की ते सांतियागोला संकेतांचे वाचन करण्यात मदत करू शकतात. पांढऱ्या दगडाचा अर्थ हो आणि काळ्या दगडाचा अर्थ नाही. त्याने सांतियागोला सांगितले की त्यांचा उपयोग केवळ त्यावेळी करावा जेव्हा कोणत्याही इतर मार्गाने संकेत वाचणे शक्य नसेल. तो जुना राजा सांतियागोला आशीर्वाद देऊन निघून गेला. सांतियागोला उत्साह आणि भीतीची भावना जाणवली, कारण त्याने आपल्या मेंढरांची विक्री करून मिसरच्या प्रवासाला सुरुवात करण्याचा निर्णय घेतला होता.
अध्याय तीन. सांतियागोने आपला कळप विकला आणि उत्तर आफ्रिकेतल्या टँजियरला जाणाऱ्या जहाजाचे तिकीट घेतले. त्याला स्वातंत्र्याची भावना जाणवली, पण त्याचवेळी आपल्या सवयीच्या जीवनापासून दूर जाण्याचे दुःखही झाले. जेव्हा तो टँजियरमध्ये पोहोचला तेव्हा सगळेच काही नवीन आणि विचित्र वाटले. त्याला अरबी भाषा येत नव्हती. बाजारात फिरत असताना एका तरुणाने त्याला भेट दिली, जो स्पॅनिश बोलत होता आणि त्याला मार्गदर्शन करण्याची ऑफर दिली. सांतियागोने त्यावर विश्वास ठेवला. तो तरुण सांतियागोला बाजारातल्या गर्दीच्या भागात घेऊन गेला. त्याच्या डोळे दृश्यांनी आणि आवाजांनी विखुरले गेले असताना तो तरुण अचानक सांतियागोचे सगळे पैसे घेऊन पळाला. सांतियागो धक्कीत झाला. एका परदेशात पैसे नाहीत, भाषा माहिती नाही, अशा स्थितीत तो फारच दुर्बल वाटला. त्याला वाटले की तो मूर्ख होता ज्याने त्या तरुणावर विश्वास ठेवला. त्याला परत स्पेनमध्ये जाऊन पुन्हा शेपटी बनण्याचा विचार सुद्धा आला. तरीही त्याला मेल्किझेडेकचे शब्द आठवले, आपली वैयक्तिक लीजेंड पाठवणे. त्याने दम न छाडता पुढे जाण्याचा निर्णय घेतला. त्याला आपल्या जगण्याचा आणि प्रवास सुरू ठेवण्याचा मार्ग शोधायचा होता. त्याने एका मेहमानदार आणि सावध व्यापाऱ्याच्या क्रिस्टलच्या दुकानात नोकरी मिळवली. सांतियागोची मेहनत आणि नवीन कल्पना त्या दुकानाला अधिक यशस्वी बनवण्यात मदत करत होत्या. त्याने त्या व्यापाऱ्याकडून स्वप्नांची शक्ती आणि त्यांच्या अंमलबजावणीच्या भीतीबद्दल बरेच काही शिकले. अध्याय चार. सांतियागो क्रिस्टलच्या दुकानात जवळपास एक वर्ष काम केले. त्याने पुरेसे पैसे बचत केले होते, जेणेकरून तो परत स्पेनमध्ये जाऊ शकतील आणि पुन्हा मेंढरांचा कळप खरेदी करू शकेल, जे तो व्यापारी त्याच्याबद्दल विचार करत होता. पण सांतियागोचे मन अजूनही पिरामिडच्या खजिन्याबद्दलच्या स्वप्नांमध्ये गुंतलेले होते. त्याला पुढे जाण्याची मोठी इच्छा झाली. त्याला शिकायला मिळाले की जगाचा एक आत्मा असतो आणि जो कोणी तो आत्मा समजून घेईल तो वस्तूंची भाषा समजू शकेल. त्याला हेही शिकायला मिळाले की बऱ्याच अल्केमिस्टनी आपली वैयक्तिक लीजेंड पूर्ण केली आणि महान खजिने शोधून काढले. एक दिवस एखादी माणसांची तुकडी मिसरकडे जाण्यासाठी वाळवंट पार करण्यासाठी तयार होत होती. सांतियागोने त्यात सामील होण्याचा निर्णय घेतला. त्याने थोडीफार सामाने पॅक केली आणि क्रिस्टलच्या व्यापाऱ्याला भावनिक निरोप दिला. तो व्यापारी त्याला निरोप देताना उदास झाला होता, पण त्याच्या निर्णयाचा आदर केला. तुकडीत सांतियागोच्या ओळखीत एक इंग्रजही होता. तोही एका प्रसिद्ध अल्केमिस्टला भेटायला मिसरला जात होता. त्या इंग्रजाकडे अल्केमीबद्दलच्या अनेक पुस्तकांचा संग्रह होता आणि तो धातूंना सोन्यामध्ये बदलण्याचे गुपित शोधत होता. सांतियागोला मात्र वाळवंटाबद्दल शिकण्यात अधिक रस होता. वाळवंटातील दीर्घ प्रवासादरम्यान सांतियागोने तुकडी आणि वाळवंटाचे निरीक्षण केले. त्याला ओमेन्स, ईश्वरी संकेत ऐकणे आणि आपले हृदय ऐकणे महत्त्वाचे वाटले. त्याचा इंग्रज मित्र आणि त्याच्या प्रवासाच्या उद्दिष्टांवर अनेकदा चर्चा होत राहिली. अध्याय पाच. वाळवंटातला प्रवास चालू असताना वाटेत वारंवार युद्धाचे बोल येऊ लागले. त्यामुळे प्रवाशांच्या मनात भीतीचे वारे वाहू लागले. सांतियागोने उंटाच्या चालकाची मैत्री केली. त्याने त्याला वर्तमानात जगण्याचे धडे दिले. त्याचा उंटाचा चालक म्हणाला की जर एखादा माणूस आपले वर्तमान जगू शकला तर तो सुखी राहू शकतो. एका रात्री सांतियागोने लक्षात ठेवले की क्षितिज खाली झुकले होते आणि त्याला वाळवंटावर तारे दिसत होते.
उंटाच्या चालकाने स्पष्ट केले की ते ओएसिस, हिरवळीची जागा, जवळ आले होते. जेव्हा ते ओएसिसला पोहोचले तेव्हा सांतियागोला आश्चर्य वाटले. ते त्याहून खूप मोठे होते. तेथे अनेक विहिरी आणि ताडाची झाडे होती. प्रवाशांना येथे विश्रांतीची जागा मिळाली. तुकडीच्या नेत्याने सांगितले की ओएसिस हे जमातीमधल्या युद्धाच्या वेळी तटस्थ भूमी आहेत. प्रवाशांसह सगळ्यांनी आपली शस्त्रे जमा करावी लागतील. सांतियागोला आश्चर्य झाले जेव्हा इंग्रजाने आपले रिव्हॉल्व्हर सोडले. तो म्हणाला, हे मला लोकांवर विश्वास ठेवायला मदत करते. सांतियागोने आपल्या खजिन्याबद्दल विचार केला. त्याला जाणवले की त्याचे स्वप्न जवळ येत आहे, पण अडचणी वाढत आहेत. त्याला वाटले की त्याची चाचणी घेतली जात आहे. त्याने मेल्किझेडेकचे शब्द आठवले, आरंभीचे नशीब आणि अंतिम चाचणी. त्याने धैर्य धरले आणि संकेतांकडे लक्ष देणे सुरूच ठेवले. अध्याय सहा. ओएसिसमध्ये सांतियागोला एका कुव्याजवळ एका तरुण मुलीची भेट झाली. तिचे नाव होते फातिमा. तिच्या डोळ्यात पाहिल्यावरच त्याला अशी जाणीव झाली की ती त्याच्या आयुष्यातली एकमेव महिला आहे. तो एकप्रकारे ओमेन, ईश्वरी संकेत समजून तिच्याकडे पाहत होता, जो त्याला अद्वितीय वाटत होता. त्याला तिचे नाव फातिमा आहे हे माहिती झाले. त्याने इंग्रज शोधत असलेल्या अल्केमिस्टबद्दल तिला विचारले. तिने दक्षिण दिशेकडे बोट दाखवले आणि सांगितले की तेथे तो ज्ञानी माणूस राहतो. इंग्रज त्या अल्केमिस्टला भेटायला गेला. सांतियागो मात्र कुव्याजवळच राहिला आणि फातिमाबद्दल विचार करू लागला. त्याला जाणवले की तो तिच्यापेक्षा कुठल्याही खजिन्यापेक्षा अधिक किंमती ठेवतो. त्याचे तिच्यावरचे प्रेम त्याला कोणत्याही खजिन्यापेक्षा अधिक समृद्ध बनवत होते. दुसऱ्या दिवशी सांतियागो पुन्हा कुव्याजवळ गेला आणि फातिमाला भेटला. त्याने तिला सांगितले की तो तिच्यावर प्रेम करतो आणि तिला आपली पत्नी बनवायचे आहे. फातिमाने तिचा घडा खाली सोडला आणि पाणी वाहू लागले. ती म्हणाली की युद्ध काही दिवसांनी संपेल. सांतियागोने आपल्या मागच्या आयुष्याचा विचार केला, शेपटीचा जीवन, आणि त्याला वाटले की आपण परत त्याच्याकडे जाऊ शकतो, पण फातिमा त्याच्यासाठी कोणत्याही खजिन्यापेक्षा महत्त्वाची आहे. फातिमाने त्याला सांगितले की मरुभूमीतील स्त्रिया त्यांच्या पतीच्या खजिन्याच्या शोधात जाण्यावर अभिमान बाळगतात. ती पुन्हा पाणी भरून घेऊन गेली. सांतियागो प्रत्येक दिवशी कुव्याजवळ येऊ लागला आणि तिच्याशी मैत्री करू लागला. त्याच्या आयुष्यातील ते दिवस सर्वात आनंदी दिवस होते. एका महिन्याने तुकडीच्या नेत्याने घोषित केले की त्यांना युद्ध संपेपर्यंत ओएसिसमध्ये राहावे लागेल. सांतियागोने फातिमाला ही बातमी सांगितली. ती म्हणाली की आता तू मला जगाच्या भाषेचे आणि जगाच्या आत्म्याचे जे ज्ञान दिले आहे त्यामुळे मी तुझ्याच भागाची झाले आहे. तू आपल्या वैयक्तिक लीजेंडचा शोध घेत राहावे. जर तू माझ्या स्वप्नाचा भाग असेल तर तू परत येशील. सांतियागोला तिला सोडून जाणे दुःखाचे होते, पण त्याने ठरवले की त्याचे हृदय त्याला योग्य दिशा देईल. अध्याय सात. सांतियागो इंग्रजाच्या तंबूजवळ गेला. इंग्रजाने त्याच्या तंबूतच एक बुखारा तयार केले होते आणि सल्फर वेगळे करण्याचा प्रयत्न करत होता. इंग्रज म्हणाला, मी अपयशाचा भय जिंकल्याशिवाय मास्टर वर्क पूर्ण करू शकत नाही. सांतियागो वाळवंटात फिरायला गेला. त्याच्या मनात प्रेम आणि संपत्तीबद्दलच्या विचारांची उलट सुलट चालू होती. त्याला दोन बाज उडताना दिसले आणि अचानक त्याला एक दृष्टांत झाला. एका सैन्याने ओएसिसवर हल्ला केला आहे.
त्याला वाटले की हा एक ओमेन, ईश्वरी संकेत आहे. त्याने उंटाच्या चालकाला आपला दृष्टांत सांगितला. ओमेन्सची भाषा समजणाऱ्या उंटाच्या चालकाने सांतियागोला सल्ला दिला की त्याने जमातीच्या सरदारांना सावध केले पाहिजे. सांतियागो मोठ्या पांढऱ्या तंबूकडे गेला, जो ओएसिसच्या मध्यभागी होता, आणि सरदारांना भेटला. त्याने सरदारांना सैन्याच्या आगमनाबद्दल सावध केले. सरदारांना शंका होती, पण त्यांनी त्याचे ऐकले. एका ज्येष्ठ आणि सन्मानित सरदाराने जोसेफची कथा सांगितली, ज्याने फारावाचे स्वप्न सांगितले होते. त्याच्या शब्दांवरून सरदारांनी ठरवले की ते सांतियागोच्या सावधानतेकडे गांभीर्याने पाहतील. ज्येष्ठ सरदाराने घोषित केले की दुसऱ्या दिवशी ते ओएसिसमध्ये शस्त्रे बाळगण्याची परंपरा भंग करतील. ते शत्रूच्या येण्याची तयारी करतील. प्रत्येक दहा शत्रू मारल्यावर सांतियागोला सोने मिळेल. पण जर दिवसाच्या शेवटी कोणीही शस्त्र वापरले नाही, तर त्याच्यावरच शस्त्र वापरले जाईल. त्या रात्री सांतियागो आपल्या तंबूकडे जात असताना एका मजबूत वाऱ्याने त्याला खाली ढकलले. काळ्या वस्त्रात असलेला एक घोडेस्वार आला. त्याच्या खांद्यावर बाज होता. त्याने विचारले, कोण आहे तो जो बाजांच्या उड्डाणाचा अर्थ लावत आहे? सांतियागो म्हणाला, मीच आहे आणि मी ओएसिसचा बचाव करायचा प्रयत्न करत होतो. घोडेस्वाराने त्याच्या कपाळावर तलवार ठेवली आणि रक्त गळत सुरू केले. घोडेस्वाराने विचारले की, तू पक्ष्यांच्या उड्डाणाचा अर्थ का लावलास? सांतियागोने स्पष्ट केले की ते ओएसिसचा बचाव करू इच्छित होते आणि जर ते आक्रमण केले असते तर त्यांचे अधिक लोक मारले गेले असते. घोडेस्वाराने तलवार मागे घेतली आणि सांतियागोला सावधगिरीने भविष्यातील भाकितेबद्दल सावध केले. त्याने विचारले की एका अज्ञात भूमीत का आलास? सांतियागोने उत्तर दिले की तो आपली वैयक्तिक लीजेंड पाठवत आहे. घोडेस्वाराने स्वतःला अल्केमिस्ट म्हणून सादर केले. त्याने सांगितले की त्याला सांतियागोच्या धैर्याची चाचणी घ्यायची होती, कारण ते जगाच्या भाषा समजून घेण्यासाठी आवश्यक आहे. त्याने सांगितले की सांतियागोने वाळवंटावर प्रेम करावे, पण त्यावर पूर्ण विश्वास ठेवू नये. त्याने सांगितले की जर सांतियागोचे डोके संध्याकाळपर्यंत त्याच्या खांद्यावर असेल तर तो त्याला भेटायला यावे. अध्याय आठ. दुसऱ्या दिवशी सकाळी ओएसिसमधल्या दोन हजार शस्त्रधारी माणसे खजुराच्या झाडांमध्ये लपून बसले. मध्यान्हापर्यंत पाचशे शत्रू आले आणि एका रिकामटीप तंबूवर हल्ला केला. ओएसिसचे लोक ताबडतोब बाहेर पडले आणि त्यांना घेरले. जमातीचा सरदार सांतियागोला पचास सोन्याचे सिक्के दिले आणि त्याला ओएसिसचा सल्लागार बनण्याची ऑफर दिली. त्या रात्री सांतियागो दक्षिण दिशेला रवाना झाला आणि अल्केमिस्टचा तंबू शोधून काढला. अल्केमिस्टच्या जवळ दोन मृत बाज होते. त्याने सांगितले की वारा त्याला आल्याची बातमी देऊन गेला होता आणि त्याला मदत करायची इच्छा होती. सांतियागोने त्याला वारंवारच्या युद्धामुळे वाळवंट पार करणे अशक्य झाल्याचे सांगितले. अल्केमिस्ट म्हणाला की सांतियागोला आधीच सर्व काही माहिती आहे आणि तो फक्त त्याला खजिन्याच्या दिशेने नेईल. सांतियागो म्हणाला की त्याला आपला खजिना फातिमा आणि त्याचे सोने यांच्यामध्ये सापडला आहे. अल्केमिस्टने त्याला आठवण करून दिली की तो खजिना पिरामिडजवळ नाही. ते दोघे जेवले. अल्केमिस्टने सांतियागोला वाईन दिली. तो म्हणाला, माणसाच्या तोंडातून येणारे खराब आहे, ते त्याच्या तोंडातून येणारे नाही. अल्केमिस्टने सांतियागोला सांगितले की त्याने उंट विकून घोडा खरेदी केला पाहिजे, कारण उंट विश्वासघात करू शकतात.
त्याला आपला खजिना शोधायचा होता, जेणेकरून त्याच्या प्रवासात मिळालेले सर्व ज्ञान अर्थपूर्ण ठरेल. तो म्हणाला, लक्षात ठेवा की तुमचे हृदय जिथे आहे तिथे तुम्हाला तुमचा खजिना सापडेल. अध्याय नऊ. पुढच्या रात्री सांतियागो घोड्यावर सवार होऊन आला. अल्केमिस्टने त्याला सांगितले की त्याने वाळवंटात जीवनाचे संकेत दाखवावे लागेल, कारण फक्त ज्याला असे संकेत दिसतात तोच खजिना शोधू शकतो. ते दोघे वाळवंटात निघाले. सांतियागोचा घोडा अचानक काहीही कारण नसताना मंदावला. सांतियागो म्हणाला की त्याचा घोडा जीवनाची भाषा जाणतो. त्यांनी घोड्यापासून उतरून पाहिले तर दगडामध्ये एक खड्डा दिसला. अल्केमिस्टने खड्ड्यात हात घालून एक साप काढला. अल्केमिस्टने वाळूत एक वर्तुळ काढले आणि सापाला त्यात ठेवले. साप शांत झाला. अल्केमिस्ट म्हणाला की सांतियागोने वाळवंटात जीवन शोधले आहे, तोच ओमेन आहे, कारण पिरामिडांभोवती वाळवंटच आहे. सांतियागो दुःखी होता, कारण खजिना शोधण्यासाठी पुढे जाणे म्हणजे फातिमाला सोडून जाणे होते. अल्केमिस्टने सांगितले की फातिमा ही वाळवंटाची स्त्री आहे आणि तिला माहिती आहे की पुरुषांना जाऊन परत यावे लागते. त्याने सांगितले की जर सांतियागो थांबला तर तो एक आदरणीय सल्लागार बनेल, फातिमाशी लग्न करेल आणि काही काळ आनंदी राहील. पण अखेरीस त्याला आपल्या वैयक्तिक लिजेंडचा पाठलाग न केल्याचा पश्चाताप होईल आणि ओमेन्स त्याला सोडून जातील. अल्केमिस्ट म्हणाला की खरे प्रेम कधीही माणसाला त्याच्या वैयक्तिक लिजेंडचा पाठलाग करण्यापासून रोखत नाही. त्याने वर्तुळ मिटवले आणि साप खड्ड्यात घसरला. सांतियागोने अल्केमिस्टसोबत जाण्याचा निर्णय घेतला. दुसऱ्या दिवशी सकाळी सांतियागोने फातिमाला निरोप दिला. तिने त्याला सांगितले की ती त्याची वाट पाहिल आणि आता वाळवंटात आशेचा वारा वाहत राहील. सांतियागो आणि अल्केमिस्ट वाळवंटात निघाले. अल्केमिस्टने त्याला सांगितले की त्याने मागे न पाहता पुढे जावे, कारण सगळे काही जगाच्या आत्म्यात लिहिले गेले आहे. ते काही दिवस प्रवास करत राहिले. अल्केमिस्टने सांतियागोला सांगितले की त्याचा प्रवास आता शेवटाला येत आहे आणि त्याचे वैयक्तिक लिजेंडचा पाठलाग केल्याबद्दल त्याचे अभिनंदन केले. सांतियागोला वाटले की त्याला काही नवीन शिकायचे राहिले नाही. अल्केमिस्ट म्हणाला की शिकण्याचा एकच मार्ग आहे, कृतीद्वारे. त्याने सांगितले की सांतियागोला सगळे काही माहिती आहे, फक्त एकच गोष्ट शिल्लक आहे. अल्केमिस्टने सांगितले की अल्केमी हे आध्यात्मिक पूर्णतेला भौतिक जगाशी जोडण्याचा मार्ग आहे. त्याने वाळूत एक प्रतीक काढले आणि सांगितले की ते एमेराल्ड टेबलेट वर लिहिलेले आहे आणि ते जगाच्या आत्म्यात जाण्याचा मार्ग आहे. त्याने सांगितले की जग असे तयार केले गेले आहे की माणूस दृश्यमान वस्तूंमधून ईश्वराच्या आध्यात्मिक शिकवणी शोधू शकतो. त्याने सांतियागोला सांगितले की त्याने वाळवंटात रमून जावे आणि आपल्या हृदयाला ऐकावे, कारण हृदय सगळे काही जाणते, कारण ते जगाच्या आत्म्यातूनच आले आहे. ते शांततेत पुढे गेले. सांतियागोला आपले हृदय ऐकणे कठीण वाटत होते. ते फातिमा आणि त्याच्या स्वप्नांबद्दल बोलत होते. अल्केमिस्टने त्याला सांगितले की त्याचे हृदय जिवंत आहे आणि त्याला ऐकतच राहावे लागेल. सांतियागोचे हृदय भीतीबद्दल बोलू लागले, खजिना सापडण्याची नाही किंवा वाळवंटात मरण्याची. त्याने अल्केमिस्टला सांगितले की त्याचे हृदय विश्वासघात करते. अल्केमिस्टने स्पष्ट केले की हृदयाला भीती वाटणे स्वाभाविक आहे, कारण ते आपले केल्या जाणारे गमावण्याची भीती बाळगते. त्याने सांगितले की सांतियागोने आपले हृदय ऐकावे म्हणून ते त्याला अचानक धक्का देऊ शकणार नाही.
सांतियागोने आपल्या हृदयाचे खेळ समजून घेतले आणि त्याला तसेच स्वीकारले. त्याची भीती कमी झाली आणि त्याला ओएसिसमध्ये परत जाण्याची इच्छा नाहीशी झाली. एका रात्री सांतियागोचे हृदय म्हणाले की सगळे आनंदी लोक देवाला आपल्यात बघतात आणि सुख एका वाळूच्या दाण्यातही सापडते. त्याने सांगितले की प्रत्येकाच्या वाट्याला एक खजिना आहे, पण बहुतेक लोक त्याचा शोध घेणे सोडून देतात भीतीमुळे. सांतियागोने विचारले का लोकांचे हृदय त्यांना स्वप्नांचा पाठलाग करण्यासाठी प्रेरित करत नाहीत. अल्केमिस्ट म्हणाला की तेच त्यांच्या हृदयांचा सर्वात मोठा त्रास असतो. त्यानंतर सांतियागोला त्याचे हृदय समजले आणि त्याने त्याला नेहमी बोलत राहायला सांगितले, विशेषतः जेव्हा तो आपल्या स्वप्नांपासून दूर जात असेल. अल्केमिस्टने सांगितले की एखादे स्वप्न पूर्ण होण्यापूर्वी जगाचा आत्मा त्यातील सगळे शिकलेले तपासतो. यावेळीच बहुतेक लोक माघारी फिरतात. त्याने सांगितले की प्रत्येक शोधाची सुरुवात आरंभीच्या नशिबाने होते आणि अखेरीला विजेत्याला भयानक चाचणीला सामोरे जावे लागते. दुसऱ्या दिवशी त्यांना तीन शस्त्रधारी जमातीचे लोक भेटले. त्यांनी त्यांची चौकशी केली. अल्केमिस्टने शांतपणे त्यांना फिलॉसॉफरचा स्टोन आणि अमृताचा प्रयोग दाखवला, पण ते लोक त्यावर विश्वास ठेवू शकले नाहीत. अल्केमिस्ट म्हणाला की जेव्हा माणसाच्या अंतःकरणात मोठे असते तेव्हा लोक त्यावर विश्वास ठेवत नाहीत. ते पुढे गेले. सांतियागोचे हृदय शांत राहिले, कारण ते आता वाळवंटात आणि जगाच्या आत्म्यातून आनंद घेऊ लागले होते. एका दुपारी त्यांना एका जमातीचा तांबू आढळला. अल्केमिस्टने सांतियागोला सांगितले की त्याचे हृदय ऐकावे, पण कधीही वाळवंटाचे ऐकू नये, कारण वाळवंटात जगाच्या आत्म्याकडून लढाईचे आवाज ऐकू येत होते. दोन घोडेस्वारांनी त्यांना थांबवले आणि सांगितले की ते युद्धाच्या भूमीत आहेत. अल्केमिस्टच्या धीटपणाने त्यांना रस्ता दाखवला. अखेर ते दूरवरच्या पर्वतांना पोहोचले. अल्केमिस्ट म्हणाला की ते पिरामिडापासून फक्त दोन दिवसांच्या अंतरावर आहेत. सांतियागोने अल्केमीबद्दल शिकायची इच्छा व्यक्त केली. अल्केमिस्टने सांगितले की अल्केमी म्हणजे जगाच्या आत्म्यात घुसणे आणि आपला खजिना शोधणे. त्याने सांगितले की सोने हे सर्वात परिपक्व धातू आहे आणि जे अल्केमिस्ट केवळ सोन्याचा शोध घेतात ते कधीही गुपित शोधू शकत नाहीत. त्यांना विसर पडते की इतर धातूंनाही त्यांचे वैयक्तिक लीजेंड पूर्ण करायचे असते. अल्केमिस्टने एक शेल काढले आणि सांगितले की समुद्र त्यात अजूनही राहतो, कारण त्याचे वैयक्तिक लीजेंड पूर्ण होईपर्यंत तो थांबणार नाही, जोपर्यंत वाळवंट समुद्राने झाकले जात नाही. ते पिरामिडांच्या दिशेने निघाले. अध्याय दहा. सूर्य अस्ताला जात होता आणि सांतियागोचे हृदय भीतीचा इशारा देऊ लागले. ते दुमड्यांनी घेरले गेले होते. नंतर निळ्या वस्त्रातले शेकडो लोकांनी त्यांना घेरले. त्यांना लष्करी छावणीत नेले गेले. एकाने त्यांना जासूस म्हणून ठरवले. अल्केमिस्टने शांतपणे सांगितले की आम्ही फक्त प्रवासी आहोत आणि सांतियागो हा एक अल्केमिस्ट आहे जो अद्भुत शक्ती दाखवू शकतो. सरदार उत्सुक झाला आणि त्याने ती शक्ती दाखवण्याची विनंती केली. अल्केमिस्ट म्हणाला की सांतियागोला वाऱ्यात बदलायला तीन दिवस लागतील. जर तो अयशस्वी झाला तर ते आपले जीवन देतील. सरदाराने तीन दिवसांचा कालावधी दिला. अल्केमिस्टने सांतियागोला भीती न दाखवण्यास सांगितले, पण सांतियागो खूप घाबरला होता, कारण त्याला माहितीच नव्हते की वारा कसा बनायचे.
अल्केमिस्टने त्याला आठवण करून दिले की जर माणूस आपली वैयक्तिक लीजेंड पूर्ण करत असेल तर त्याला सगळे काही माहिती असते आणि केवळ अपयशाची भीतीच स्वप्नांना अशक्य बनवते. तिसऱ्या दिवशी सरदार आणि त्याचे अधिकारी सांतियागोला पाहायला आले. सांतियागोने वाळवंटाशी बोलायला सुरुवात केली. त्याने त्याची मदत मागितली ताकी तो वाऱ्यात बदलू शकेल आणि त्याच्या प्रेयसीकडे परत जाऊ शकेल, जी त्याच्या वाळवंटातल्या वाळूमध्ये कुठेतरी होती. वाळवंट म्हणाले की तो आपली वाळू देऊन मदत करेल, पण सांतियागोने वाऱ्याकडे वळावे लागेल. एक थोडा वारा वाहू लागला. सांतियागोने वाऱ्याशी बोलायला सुरुवात केली. त्याने त्याला आठवण करून दिली की एकदा त्याने त्याच्या प्रेमाचा आवाज त्यापर्यंत पोहोचवला होता. वारा म्हणाला, तुम्हाला माझी भाषा आणि वाळवंटाची भाषा कोणी शिकवली? सांतियागो म्हणाला, माझे हृदय. वारा म्हणाला की तो माणसाला वाऱ्यात बदलू शकत नाही. सांतियागो म्हणाला की त्याच्यातच वारा, वाळवंट, समुद्र, तारे आणि ब्रह्मांडातल्या सगळ्या गोष्टी आहेत. सगळ्या एकाच हाताने बनलेल्या आहेत आणि एकाच आत्म्याने निर्माण केलेल्या आहेत. त्याने वाऱ्याला विनंती केली की तो काही क्षणांसाठी वारा बनून त्याला अमर्याद क्षमतांबद्दल बोलायला मदत करावी. वारा उत्सुक झाला, कारण त्याला अशा गोष्टी कधीच माहिती नव्हत्या. त्याला वाटले की तो प्रेमाबद्दल काहीच जाणत नाही आणि माणसाला वारा बनवणे शक्य नाही. त्याला सीमा जाणवल्या. सांतियागो म्हणाला, यालाच प्रेम म्हणतात. जेव्हा तुम्हाला प्रेम मिळते तेव्हा तुम्ही घडवू शकता तयार काहीही. प्रेमात काय घडते आहे हे समजून घेण्याची गरजच नसते, कारण सगळे काही तुमच्या आत घडत असते आणि तरीही माणूस वाऱ्यात बदलू शकतो. अर्थातच वाऱ्याची मदत असेल तर. वारा अभिमानाने आणि चिडून वाहू लागला आणि आकाशात वाळू उडवली. पण त्याला कबूल करावे लागले की तो माणसाला वारा बनवू शकत नाही आणि प्रेमाबद्दलही त्याला काहीच माहिती नाही. त्याने सांतियागोला स्वर्गाकडे जाण्याचा सल्ला दिला. सांतियागोने वाऱ्याला एका इतका जोराचा वारा वाहवायला सांगितला की तो सूर्याकडे पाहू शकेल आणि डोळे न झाकता त्याला सामोरे जाऊ शकेल. वारा तयार झाला आणि आकाश वाळूने भरले गेले. सूर्य एका सोनेरी डिस्कसारखा दिसू लागला. छावणीत दृश्यमानता शून्याच्या जवळपास होती. वाळवंटातले लोकांना हा वारा माहिती होता, सिमूम, आणि त्याच्यामुळे भय वाटत होते. सांतियागो सूर्याशी बोलू लागला. त्याने सांगितले की जर तुम्हाला प्रेमाबद्दल माहिती असेल तर तुम्हाला जगाचा आत्मा ही माहिती असला पाहिजे, कारण तो प्रेमापासूनच बनला आहे. सूर्य म्हणाला की तो जगाचा आत्मा पाहू शकतो आणि त्याशी संवाद साधतो, ज्यामुळे जीवन फुलते. त्याने सांगितले की जमिनीपासून खूप दूर राहून त्याला प्रेमाचे ज्ञान मिळाले, कारण जवळ येताच सगळे नष्ट होईल. सांतियागोने निदर्शनास आणून दिले की सूर्य सगळे काही दुरून पाहतो आणि प्रेमाला ओळखत नाही, जे जगाच्या आत्म्याला बदलून उत्तम बनवते. त्याने सांगितले की जेव्हा लोक प्रेमात असतात तेव्हा ते नेहमीच चांगले बनण्याचा प्रयत्न करतात आणि जगाच्या आत्म्याला जीवन देतात. त्याने सूर्याला विनंती केली की त्याला वाऱ्यात बदलण्यात मदत करावी. सूर्याने स्वतःला सर्वात जास्त ज्ञान असलेला मानले, पण त्याला वारा बनवण्याचे रहस्य माहिती नसल्याचे सांगितले.
त्याने सांतियागोला सर्वांच्या हातातून लिहिले गेलेल्या गोष्टीला विचारायला सांगितले. वारा आनंदाने आणि आधीपेक्षा अधिक जोरात वाहू लागला. तंबू उडाले, प्राणी सोडले गेले. दगडावरच्या लोकांनी एकमेकांना धरून ठेवले. सांतियागोने त्या हाताकडे वळले, ज्याने सगळे काही लिहिले होते. ब्रह्मांड शांत झाले. त्याने काहीच बोलले नाही, पण त्याच्या हृदयातून प्रेमाचा उदय झाला आणि त्याने शांतपणे प्रार्थना केली. त्याला जाणीव झाली की वाळवंट, वारा आणि सूर्यही ओमेन्स समजून त्यांच्या मार्गाने जात होते. त्याला जाणवले की ओमेन्स नेहमीच असतात, पण त्यांचे कारण नसते. कोणालाच माहिती नव्हते की ते का तयार केले गेले, पण हाताला कारण होते आणि तो चमत्कार करू शकतो. सांतियागोने जगाच्या आत्म्याला स्पर्श केला आणि त्याचे अस्तित्व देवाच्या आत्म्याचा आणि स्वतःच्या आत्म्याचा भाग आहे हे जाणले. त्याला जाणवले की तो एक सामान्य मुलगा असूनही चमत्कार करू शकतो. सिमूम अतोनात जोरात वाहू लागला. नंतर अरब लोकांनी सांतियागोची कथा सांगितली, त्या मुलाची कथा जो वाऱ्यात बदलला. वारा थांबला आणि सांतियागो छावणीच्या दुसऱ्या बाजूला एका पहारेकऱ्याजवळ उभा राहिला. लोक भयभीत झाले होते, पण अल्केमिस्ट म्हणाला, आपला शिष्य आढळला आणि सरदाराने देवाची महिमा ओळखली. दुसऱ्या दिवशी सरदाराने त्यांना निरोप दिला आणि एका पाळणाऱ्या माणसाची जोडी दिली. अध्याय अकरा. ते दुपारनंतरच्या संध्याकाळी एका कॉप्टिक मठापर्यंत पोहोचले. अल्केमिस्टने घोड्यावरून उतरून त्यांच्या जमातीला परत जाण्याचे सांगितले. त्याने सांतियागोला सांगितले की ते फक्त तीन तासांवर पिरामिडापासून आहेत आणि तिथून पुढे त्याला एकटला जावे लागेल. सांतियागोने त्याचे आभार मानले की त्याने त्याला जगाच्या भाषेचे शिक्षण दिले. अल्केमिस्ट म्हणाला की त्याने केवळ त्याला आठवण करून दिली आहे, ते त्याला आधीच माहिती होते. अल्केमिस्टने एका भिक्षुकाशी बोलून रसोई वापरण्याची परवानगी मागितली. त्याने लोखंडी भांड्यात सीस वितळवले आणि आपल्या पिशवीतला पिवळ्या अंड्याचा एक तुकडा, फिलॉसॉफरचा स्टोन, काढला. तो मधमऊ मशीनमध्ये गुंडाळला आणि वितळलेल्या सिसात टाकला. मिश्रण तांबडे झाले. जेव्हा ते थंड झाले, सीस गोल्डमध्ये रूपांतरित झाले. सांतियागोने विचारले की त्याला ते करता येईल का? अल्केमिस्ट म्हणाला की ते त्याचे वैयक्तिक लीजेंड आहे, सांतियागोचे नाही, पण त्याला दाखवायचे होते की हे शक्य आहे. मठाच्या दरवाजावर अल्केमिस्टने सोने चार भागांमध्ये विभागले. एक भाग भिक्षुकाला दिला, एक सरदाराला दिलेल्या भेटवस्तूच्या बदल्यात, एक त्याच्या स्वतःच्या परतीच्या युद्धासाठी आणि शेवटचा भाग सांतियागोला भविष्यातील गरजांसाठी. अल्केमिस्ट म्हणाला, एकदा जे काही घडते ते पुन्हा कधीच घडत नाही, पण जे दोनदा घडते ते तिसऱ्यांदा नक्कीच घडेल. अल्केमिस्टने सांतियागोला एका रोमन सेनापतीची कथा सांगितली, ज्याचे शब्द विश्वासातून अमर झाले. त्याने सांगितले की प्रत्येकाची जगाच्या इतिहासात महत्त्वाची भूमिका असते, अनेकदा त्यांना जाणीव नसतानाही. ते निरोप घेऊन विरघळले. सांतियागो एकटाच वाळवंटात निघाला, आपले हृदय ऐकून जे त्याच्या खजिन्याचा मार्ग दाखवेल. अल्केमिस्टने सांगितले होते की तिथे तुमचा खजिना आहे, तिथे तुमचे हृदयही असेल.
उपसंहार.
सांतियागो एका जुन्या उजाडलेल्या चर्चमध्ये पोहोचला. सौदामिनीचे झाड त्याच्या विध्वंसित इमारतीतून वाढले होते. त्याला त्याच्या मेंढरांसह तिथे काढलेल्या शांत रात्रीची आठवण झाली, फक्त स्वप्नाच्या भयाशिवाय.
तो तारे पाहत बसला, वाईनचा घोट घेतला आणि आपल्या प्रवासाबद्दल आणि भेटलेल्या लोकांबद्दल विचार करू लागला. त्याला जाणवले की ओमेन्सनी त्याला बरोबर मार्गावर नेले होते. तो झोपी गेला आणि सूर्य उंचावर असताना जागा झाला. त्याने सौदामिनीच्या झाडाच्या मुळाशी खणायला सुरुवात केली. त्याने अल्केमिस्टला मनाशीच जादूगार म्हणून टिप्पणी केली की त्याने खजिन्याचे सगळे काही माहिती ठेवले आणि त्यासाठी परतीचे सोने देखील ठेवले. त्याला एका वाऱ्यातून आवाज ऐकू आला, जर तुम्हाला सगळे माहिती असते तर तुम्ही पिरामिडचे सौंदर्य पाहिले नसते. सांतियागो हसला आणि खणणे सुरूच ठेवले. काही वेळाने त्याच्या कोपऱ्यातला तुकडा धातूला लागला. त्याने एका पेटीची उभारणी केली, ज्यात स्पेनचे सोने, मोती आणि धातूचे दागिने होते, जुन्या काळातल्या विजयाचे लुटलेले सामान. त्याने उरीम आणि थुम्मीम काढले, जे त्याने फक्त एकदाच वापरले होते. त्याने ते पेटीत परत ठेवले, मेल्किझेडेकची आठवण म्हणून. त्याला जाणवले की जीवन त्याच्या वैयक्तिक लिजेंडचा पाठलाग करणाऱ्या माणसांसाठी खूपच दानशूर असते. त्याने जिप्सी स्त्रीला आपल्या खजिन्याचा दहावा भाग देण्याचे आश्वासन आठवले. वारा वाहू लागला, आफ्रिकेकडून येणारा लेवांटर. त्यात त्याला फातिमाच्या वासाची आठवण झाली आणि एका दूरच्या किस्सा स्पर्श जाणवला. सांतियागो हसला आणि म्हणाला, मी येतोय फातिमा. आणि हीच अल्केमिस्टची कहाणी संपली.